घुग्घुसमध्ये प्रस्तावित Messrs Million Steels Private Limited कारखान्याच्या स्टील प्लांटसाठी आज शुक्रवारी बेलसनी येथे पर्यावरणविषयक जनसुनावणी आयोजित करण्यात आली होती. बेलसनी येथे स्पॉज आयर्नच्या 2,31,000 टन प्रतिवर्ष उत्पादनासाठी हा प्रकल्प प्रस्तावित आहे. ही जनसुनावणी महाराष्ट्र प्रादेशिक नियंत्रण मंडळ उपप्रादेशिक अधिकारी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. मात्र कंपनीने जनसुनावणीची माहिती स्थानिक नागरिकांना न दिल्याने नागरिकांनी जनसुनावणीत आपला आक्रोश व्यक्त केला. या जनसुनावणीत मुरसा, बेलसनी, घुग्घुस, शेणगाव, येरूर, साखरवाही, म्हातारदेवी, तारदाळीसह अन्य गावातील नागरिक, शेतकरी, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी आणि राजकीय पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
उद्योगाची संख्या खूप वाढलेली आहे आणि पूर्वीच प्रदूषण खूप वाढलेलं आहे. फुलको सायडिंग आलेली आहे, तिथं या सायडिंगमुळे सुद्धा प्रदूषण होत आहे, शेतकऱ्यांच्या जमिनी खराब होत आहे. आणि नेते मंडळी मुंबईमध्ये बसून मग म्हातारदेवीमध्ये जर उद्योग दिला तर म्हातारदेवीचे लोक सहन करू शकते. इथे बाम टाकून द्यावं असं मला वाटते. त्याला तिथून सोडण्यापेक्षा एक बाम टाकून द्या, म्हणजे प्रदूषित लोक त्या प्रदूषणापेक्षा बामनं मरून जाईल, तुमचे झंझट राहणार नाही. आजची परिस्थिती काय झाली आहे, सर्व नेते मंडळी, अधिकारी मंडळी गावाला विकून टाका, त्याच्या गावात कारखाना टाका, तुमचं काहीच होणार, आंदोलन केलं तरी काही होणार नाही, कारण सत्ता आपल्या हातात. अशी परिस्थिती या देशामध्ये निर्माण झाली आहे. आणि म्हणून आज आमच्या त्या म्हातारदेवी त्या रेल्वे फाट्याजवळ रोड नाही, रात्री 10-10 वाजता रोड जाम होतो, लोकांना त्रास होत आहे. सायडिंगचे ट्रक भरून येते, ह्या कोलवासरीचे ट्रक भरून येते, एक नेता समोर येत नाही, बोलायला तयार नाही या गोष्टीबद्दल. फक्त निवडणुका आल्या की भाऊ लक्षात ठेवा, आम्ही तुम्हाला पैसे देतो वोटिंगचे, त्यामुळे तुम्ही आम्हाला वोटिंग करते. अशी या नेत्याने आमच्या नागरिकाची हे समजून ठेवली आहे का तुम्ही फक्त पैशापुरते आहे, तुम्ही पैसे दिले तर आमच्याकडे झुकू शकता. आणि म्हणून मला हेच म्हणायचं आहे, असे उद्योग उभारत असताना स्थानिक पातळीवर पहिले लोकांचा विचार घेतला पाहिजे, त्यानंतरच उद्योग उभारले पाहिजे. आणि मग काय होत आहे, उद्योग आले की नेत्याला ठेकेदारी, आणि त्याला सांगितलं ठेकेदारी चांगलं झालं, काय होत नाही, तो काहीच करत नाही, अशी परिस्थिती झाली आहे. शेती घेत असताना सुद्धा मीडिएटरच्या माध्यमातून शेती घेतल्या जाते, त्या माणसाला माहित आहे का माझ्या उद्योगासाठी शेती दिल्या जात आहे. आजूबाजूचे 3 एकरवाला शेतकरी काय करणार आहे? जर 3 एकर शेती त्या उद्योगाच्या बाजूने असेल, जर नसेल शेती उद्योगामध्ये गेली ना तर 3 एकरमध्ये तो शेतकरी जगणार आहे का? अशी परिस्थिती आज निर्माण झाली आहे. म्हणून मला असं वाटतंय की सामान्य माणसाने आमच्या म्हणण्याने तुमचे उद्योग थांबणार नाही, तुम्हाला मी लिहून देतो, उद्योग होणारच आहे. तरी पण मला एवढंच म्हणायचं आहे की आता या भागामध्ये उद्योगांना तुम्ही थांबवा आणि प्रदूषण कमी करा, नाहीतर असे राखीने किंवा ऍक्सिडेंट मारण्यापेक्षा एक बाम सोडून द्या, म्हणजे इथं आम्ही बोलणार नाही, एवढं बोलतो आम्ही इथं थांबतो.